वडवली श्रीवर्धनमध्ये आमदार चषक पंचवीसावा कबड्डी क्रीडा महोत्सव साजरा. रायगड जिल्ह्यातील वडवली श्रीवर्धन येथे संदीप क्रीडा मंडळ वडवलीतर्फे आमदार चषक पंचवीसावा क्रीडा महोत्सव श्रीवर्धन कबड्डी असोसिएशन वतीने मर्यादित साजरा करण्यात आला. यावेळी सामन्यांचे उद्घाटन मयुरेश खेऊर यांच्या हस्ते पार पडले. दीप प्रज्वलन रवींद्र मांजरेकर, संतोष मांजरेकर, श्यामजी धुमाळ, सुरेश धुमाळ, कृष्णकांत पिलणकर यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी कबड्डीपटू श्री सदानंद खेऊर यांच्या हस्ते श्रीफळ फोडून कबड्डी स्पर्धा सुरुवात झाली. या स्पर्धेमध्ये तालुक्यातील एकूण सोळा संघाने भाग घेतला होता. माजी कबड्डीपटू सुचिन कीर, संदेश कीर, हेमंत कीर, दिनेश शिरवटकर, प्रणय पेडणेकर, पप्या खेऊर यांनी कबड्डी सामने यशस्वी पार पाडण्यासाठी खूप मेहनत घेऊन कबड्डी चांगल्या पद्धतीने पार पडली. या अंतिम सामन्यापर्यंत पोहोचण्यासाठी शिवरदेव आणि गावदेवी रायडर्स यांनी कबड्डी स्पर्धेमध्ये रंगत आणली. अंतिम फेरीत विजेता संघ म्हणून गावदेवी रायडर्स विजयी संघ म्हणून घोषित ठरलं. सर्वांनी विजेत्या संघांचे अभिनंदन केले. तसेच कबड्डीचे प्रथम पारितोषिक माजी कबड्डीपटू मुरुदास तोंडळेकर यांच्या हस्ते गावदेवी रायडर्स या संघाला देण्यात आले. या कबड्डी स्पर्धेचे वृत्तांकन आणि चित्रण युवा सह्याद्रीचे चॅनलचे संपादक अरुण माळी यांच्यासह रायगड जिल्हा प्रतिनिधी संदेश पेडणेकर यांनी केले.
Hello, hello, hello.